सिंदखेड राजाच्या गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवकाने पैसे वाटून खाल्ले, कुंभेफळाच्या सरपंच पतीचा आरोप. कारवाईसाठी आजपासून आमरण उपोषण. सिंदखेड राजा तालुक्यातील कुंभेफळ येथे सरपंच पतींनी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सिंदखेड राजा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवकाच्या विरोधात हे उपोषण झाले आहे. सिंदखेड राजा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मुकेश मोहोळकर आणि ग्रामसेवक सौ एस के जगताप यांनी दहा लाख रुपयांच्या रकमेचा अपहार केल्याचा आरोप उपोषणकर्त्या सरपंच पतींनी केला आहे. कुंभेफळ गावात बंजारा वस्तीमध्ये वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सिमेंट रस्ता बांधकामास परवानगी देऊन बांधकाम ग्रामपंचायतच्या वतीने पूर्ण केले. असे असताना सदर रस्ता बांधकामाचे देयक सिंदखेड राजा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मुकेश मोहोळकर आणि ग्रामसेवक सौ एस के जगताप यांनी संगनमताने वटवून दहा लाख रुपयांचा अपहार केला आणि शासनाची व ग्रामपंचायतची दिशाभूल केली असा आरोप सरपंचपती राजेश इंगळे यांनी केला आहे. गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवकाविरुद्ध कारवाई करावी यासाठी राजेश इंगळे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.